ओळखलं का मला? मी सावित्री खंडोजी नेवसे व लक्ष्मीबाई यांची मी कन्या. मी लहान असतानाच म्हणजे अवघ्या नऊ वर्षाची माझे लग्न ज्योतिबांशी झाले. तेव्हा माझे पूर्ण नाव सावित्री ज्योतिबा फुले झाले. तेव्हा माझे पूर्ण नाव सावित्री ज्योतिबा फुले झाले. मी व माझ्या ज्योतिबांनी या मुलींच्या, या स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपले आयुष्य संपवले. पण आजकालच्या स्त्री, आजकालच्या मुलं मुली शिक्षण, समाजसेवा सोडून ओव्हर फॅशनकडे निघाला. याचाच त्रास मी आज व्यक्त करणार आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचाराची गोटून गोटून क्रीम केली. नुसती देवी म्हणून मला फोटोमध्ये फ्रेम केली. जमेन तेव्हा जमेन तसे तुम्ही माझे कौतुक करा, पण खरे दुःख याचेच की तुम्ही फक्त मला क्रोधित धरता, माझ्या विचारांना नाही, माझ्या विचारांना नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय, या सगळ्या गोष्टी तर डोक्यावरून गेल्या. या मला माझ्या भावना सांगतात, या मला बेभान झाल्यात. मला कुठे माहीत होतं, मला काय वेगळं दिसत होतं की काय? मी एका वेगळ्या जगासाठी शिव्या, दगड, सर शेणही सोसले, पण ते शेण म्हणून आज तुमचे हे असले वागणे सोसते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी छड्या खाल्ल्या, ही काय कोणती उपकाराची भाषा नाही. अरे विसरून गेलो होतो की आम्ही कोणकोणते विष पचवले. तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले, तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, स्त्रियांनो, तुम्ही शिकलात, नको तेवढे शहाण्या झालात, नको तेवढे शहाण्या झालात. माझं माझं सांगून स्वार्थासाठी राबत राहता आणि गर्भातल्या सावित्रीला गर्भातच राखता. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. अरे बाईपणाचे दुःख तुमच्यापेक्षा जास्त मी सोसले. अरे बाईपणाचे दुःख तुमच्यापेक्षा जास्त मी सोसले. आरशात बघून सांगा की मी सावित्रीच्या विचारावर किती जगले. आरशात बघून सांगा की मी सावित्रीच्या विचारावर किती जगले. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलले. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलले. धन्यवाद.
महाराजांना होती जिजाबाईंशी साथ, जशी छत्रपती शिवाजी महाराजांना होती जिजाबाईंशी साथ, तसं सावित्रीबाईंच्या हातात होता ज्योतिबा फुलेंचा हात, तसं सावित्रीबाईंच्या हातात होता ज्योतिबा फुलेंचा हात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी, मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
मला काय अलर्जी नव्हती सिमेंट पाण्यात. आज.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षक होत्या. त्यांनी समाजातील वाईट प्रधानांना विरोध केला. अठराशे शेहेचाळीस मध्ये सावित्रीबाईचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिरावांनी नवा मार्ग शोधला. सावित्री.
बाईंना शिकवले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यांनी बावनक्षी काव्य फुले रत्नागर हा कविता संग्रह लिहिला. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.